जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोळसेवाडी येथे. पाहू शकता हे प्रथम तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि KDMC यांचे खूप खूप आभार की ज्यांनी आपल्या सांगण्यावरून आपला व्हिडिओ केल्यामुळे हे गटारावर कव्हर केलेलं आहे, स्लॅब टाकलेला आहे, त्याच्यामुळे गटार पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि KDMC दोघांचे खूप खूप आभार. झांजे साहेबांचे खास करून आभार. पण आपण पाहू शकता कचरा इथे टाकण्यात येतो, तर टाकू नये म्हणून काहीतरी प्रयोजन करा, कारण आजूबाजूला दुकान आहेत, भाजीची दुकान आहेत, त्यांना त्रास नको. पाहू शकता तुम्ही. आणि ते गटाराचं नियोजन नाही आहे. पहा, हे गटारावरती झाकण आच्छादलं पाहिजे आधी, अशी उघडी गटारं ठेवू नका. पाहू शकता. हे काम केल्याबद्दल तर धन्यवाद आहे तुमचे, पण हे पण काम करून टाका जरा प्लीज, कारण बघा दुसऱ्यांच्या लोकांच्या दरवाजामध्ये पाणी जात आहे. बघा गटाराचं पाणी, त्याच्यामध्ये मच्छर आहे, बघा पाहू शकता तुम्ही, डास मच्छर पण आहे. आणि बघा ना एखाद्याच्या दरवाजाची घाण असेल तर. आता आपण नागरिकांचीच मुलाखत घेऊ जरा, नागरिक आपल्या सोबत आहेत. जरा प्रथम तर तुम्ही हे जे काम केल्याबद्दल आभार माना.
एकदम खूप चांगलं झालं हे जे काम आम्हाला KDMCच्या तर्फे करून भेटलं आणि आज तुमच्या व्हिडिओच्या तर्फे करून भेटलं. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्हाला याच्याबद्दल काहीच आता हे नाही, त्रास नाही. पण हा जो कचरा पडतोय त्याच्यामुळे थोडासा त्रास आहे, का की वास येतो आणि मच्छर जास्त होतात. आणि मेन करून तिथे जे पाणी साठलेलं आहे तिथे जास्त त्रास होतो, तिथे पाणी पण आहे. आणि आमचं असं म्हणणं होतं की हे जे कचरा आहे हे इथे नाही पडला पाहिजे. आता हे इकडचं काहीतरी सोल्युशन दिलं पाहिजे सरांनी. आणि सगळ्यांचा धन्यवाद करतो मी KDMC
झांजे साहेब.
झांजे साहेबांचा पण खूप खूप आभार की त्यांच्यामुळे वतीने हे सगळं काम आमचं झालं. आणि
Sachin Rane, Sachin Rane, Sachin Rane.
Sachin Rane सरांनी आम्हाला खूप साथ दिली. त्यांच्या व्हिडिओच्यामुळे आमचं सगळं पूर्ण क्लिअर झालं. हे पूर्ण नागरिक उभे आहेत, नॉर्मल पब्लिक उभे आहेत, त्यांच्याकडे पण जाऊ.
हा दाखवा दादा, तुमच्या दरवाजात पाणी जातं, काय बनवलं त्याच्याबद्दल?
पानी तो जाता है सर, क्या करेगा आदमी, परेशानी हमको, मच्छर आ रहा है सब घर के आगे, गंदा पानी, नाली वाली भर के पूरा तकलीफ हमको होता है। किधर जाएगा बताओ, ये नाली खुला पड़ा है सब, मच्छर यहीं से आ रहा है घर के आगे, बीमार हमको होने का है। कुछ है तो सर ऑप्शन लो इस चीज का, हम लोग को सुविधा मिले कुछ।
आणि KDMP आणि KDMC दोघांनाही विनंती आहे की ते आता कचरा टाकण्यात येऊ नये, कारण अतिशय घाण वातावरण होत आहे. हे जे काम तुम्ही स्लॅबचं केलं त्याबद्दल नागरिकांनी तुमचे आभार मानलेलेच आहेत. पाहू शकता, पूर्णपणे स्लॅब तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल मी सुद्धा आभार मानलेले आहे. सचिन सुभाष राणे जुचंद्र यांनी सुद्धा आभार मानलेले आहे. पण हे जे आहे ना, कचरा इथे टाकण्यात येऊ नये यासाठी व्यवस्था करण्यात यावी. कारण आता बघा, पाहू शकता तुम्ही, 8:30 वाजले आहेत. 8:30 वाजले तरी हा कचरा इथे आहे. बाजूला दुकान आहे. तर बघा दुकानासमोरची घाण. नागरिकांनी आपल्या दुकानासमोर तर साफसफाई केलेली आहे, पाहू शकता तुम्ही, करतातच. पण हे जर असं घाण असेल तर कसं वातावरण आहे तुम्ही बघा जरा. सकाळी साफसफाई कशी करणार मग? का दरवाजातच घाण आहे दुकानांच्या किंवा घरांच्या, तर कसं काय साफसफाई करणार? तर याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा धन्यवाद मानतो की तुम्ही काम चांगलं केलेलं आहे, त्याबद्दल वादच नाही. पण हे जरा घालून टाका प्लीज, मी विनंती करतो. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.